हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आज रुटीन वगैरे काही नाही, आज फक्त प्रवास आहे. चला तर बघूया प्रवास कसा कसा होतोय. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती, आपलं रु लुधियाना स्टेशनवरती आपण पोहोचलो होतो आणि सकाळचे ना साडेआठ नऊ वाजले होते. रात्री आपली ट्रेन उशिरा आली, त्यामुळे सकाळी आम्ही जास्त लवकर उठलो नाही, कारण रात्री झोप झाली नव्हती. तर आरामात आम्ही साडेआठ वाजता उठलो आणि आता व्हिडिओला सुरुवात केली होती. आणि सकाळ सकाळचं वातावरण होतं तर एकदम छान होतं, प्रसन्न होतं आणि मस्त वाटत होतं बाहेर सगळं बघायला. रात्रभर तर अंधार होता, त्यामुळे जास्त काही शूट घेतलं नाही आणि सकाळ सकाळी ना हे सगळं बघायला खूप छान वाटत होतं, कारण सात सहा सात महिन्यातून घरातून बाहेर आलो आणि ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात तर खूपच छान वाटतं, मनाला एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि आपला प्रवास पण खूप छान प्रकारे झाला. चला तर मग आता करूया प्रवासाची सुरुवात आणि बघूया आमचा प्रवास कसा कसा आहे. आणि आता हे दुपारचं आपलं जेवण आलं होतं. सकाळी ना नाश्त्याला आम्ही जे आपण आणलं होतं ना तेच खाल्लं होतं. सकाळी काही नाश्त्याला विकत घेतलं नाही. पण त्याच्यानंतर काय झालं, भाजी वगैरे ना थोडी शिल्लक राहिली, ती खराब झाली, त्यामुळे आम्ही काही खाल्ली नाही. आणि चपात्या वगैरे थोड्या कठीण झाल्या होत्या, कारण तिथला आटा वगैरे तुम्हाला माहीत आहे, एवढा काही जास्त आटा चांगला नसल्यामुळे चपात्या काही मऊ राहिल्या नाहीत. थोड्याफार पुऱ्या होत्या, पण परत ती पुरी वगैरे खायला नको वाटलं. तर आता फौजीने नाही तर ट्रेनमध्ये जेवण ऑर्डर केलं होतं. आणि बघा जेवणामध्ये थोडासा राईस, डाळ, भाजी आणि दोन चपात्या अशा प्रकारे एका माणसाला पुरेल एवढं जेवण होतं. पण ठीक होतं, एका माणसाला छान असं पुरत होतं आणि ते आम्ही जेवण विकत घेतलं. आणि ह्यावेळेस ना आमचा प्रवास थोडा जास्तच झाला होता, तर आम्हाला प्रत्येक वेळेस जेवण विकतच घेऊन खावं लागलं. आणि गरमी असल्यामुळं ना जास्त काही गोष्टी आम्ही घरातून घेऊन आलो नव्हतं. घेऊन आलो तर काही फायदा नाही, कारण सगळ्या गोष्टी खराबच होणार होत्या. आणि जे खराब होणार नाही ना असंच आणलं आणि ते थोडं थोडंफार आणलं आणि संपवलं पण होतं. थोडीफार चपाती वगैरे वेस्ट झाली, कारण चपाती ना जास्त हार्ड झाल्यानंतर खायला पण नको, अचानक पोट वगैरे दुखायला लागलं प्रवासामध्ये तर काय करणार, असं इथं डॉक्टर वगैरे पण मिळणार नाहीत, त्यामुळे जास्त काही रिस्क घेतली नव्हती. आणि चला आता जेवण वगैरे करतोय आणि परत आमचा प्रवास चालू. आणि जास्त काय आता दाखवता येणार नाही, तर बाहेरलंच तुम्ही बघून घ्या आणि मस्त एन्जॉय करा. इथले कसे असतात इकडचे जे घरं वगैरे, हे थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मग.
आणि दुपारी जेवण वगैरे झालं, थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर नाही तर ही जांभळे वगैरे आहेत ना ते विकायला आले होते ट्रेनमध्ये. तर चला म्हटलं घेऊया, छान वाटतं ना अशा आपल्या गावाकडल्या काय काय गोष्टी मिळत आहेत तर छान वाटतं खाण्यासाठी. आणि आता कुणाल आणि मी इथं छान एन्जॉय करत होतो. अर्णवला काही जास्त आवडलं नाही, म्हटलं चला काही नाही. कुणाल आणि मी खाल्लं, फौजीने पण एक दोन घेतले होते आणि खूप गोड होते, छान होते. आणि त्याच्यानंतर ना हे आग्रा स्टेशन येणार होतं आता. आणि कसं आग्रा आग्र्याच्या ना आमच्या खूप अशा आठवणी आहेत, कारण फौजींचं आग्र्याला पोस्टिंग होतं. तर आम्ही इथं पण फौजी जास्त दिवस राहिलेत, मी जास्त दिवस नाही राहिली, मी तरी सहा महिने राहिली होती इथं आग्र्यामध्ये. तर खूप छान वाटतं, जुन्या जुन्या आठवणी ताज्या होतात. आणि फौजी म्हणतात, म्हणजे हमेशाच म्हणतात की चला इथं आग्र्याला उतरूया का आणि आपल्या रूममध्ये जाऊया का. पण मी म्हटलं आता आपली रूम इथं नसणार, तिथं कोणतं दुसरं राहायला आलं असेल, पण आहे तिथं आठवणी छान वाटतात. आग्रा, मथुरा ह्याच इथं फौजींचं पोस्टिंग होतं, तर मी इथं फौजींसोबत राहिली आहे, तर भरपूर अशा आठवणी आहेत. आणि आग्र्याचा ताजमहाल वगैरे खूप छान आहे इथं बघण्यासाठी, तर छान वाटतं. चला आता आग्र्याचं स्टेशन थोडं बघूया. आणि आता इथं संध्याकाळची वेळ होती, आपलं जेवण ऑर्डर केलं होतं ना ते जेवण आलं होतं. पण मला वाटतं फौजी फौजींचं काहीतरी चाललं होतं, तर थोडा वेळ म्हटलं वेट करूया. आणि बघा चेहऱ्यावर किती थकल्यासारखं झालं आहे, कारण प्रवासच खूप झाला ह्यावेळेस, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं. आणि त्याच्यानंतर कालचा दिवस संपला आणि आपल्या प्रवासाचा हा दुसरा दिवस आहे. सकाळ सकाळची वेळ होती, मस्त बाहेर वातावरण होतं आणि आमची पण छान अशी झोप झाली. आणि चला म्हटलं आता व्हिडिओला करूया सुरुवात. आणि आपली ही ट्रेन आहे ना झम झेलम ट्रेन, जम्मू टू पुणे, ही ट्रेन ह्यावेळेस ना सात आठ तास लेट झाली होती. माही माहीत नाही काय काय प्रॉब्लेम्स होते, खूप असे प्रॉब्लेम्स होते. आणि ही आपली ट्रेन जाते ना ह्याच्या साईडच्या पटरीवरती एक मालगाडी आहे ना ती पण म्हणजे ट्रॅकवरून साईडला झाली होती, त्यामुळं पण हे प्रॉब्लेम्स आले होते. आणि त्याच्यानंतर ना हे इटारसी स्टेशन आलं होतं, सकाळ सकाळचीच वेळ होती. चला म्हटलं थोडंफार शूट घेऊया आणि मला जमेल तेवढं मी थोडंफार शूट घेतलं आहे. जास्त काही म्हणजे मूडच नव्हता, असंच कंटाळा आला होता. थोडंफार मी जेवढं जमेल तेवढं शूट घेतले आणि मी तुमच्यावर शेअर करते. चला तर बघून घ्या इटारसी स्टेशन कसं आहे.
आणि त्याच्यानंतर दुपारची वेळ होती आणि बाहेर ना असं एकदम झमाझम बारिश चालू झाली होती. इकडे जम्मू किंवा दिल्ली साईडला म्हणा, आग्रा, मथुरा ह्या साईडला ना पाऊस बिलकुल नाही. पण जसं जसं आपण महाराष्ट्र साईडला येत आहे ना, म्हणजे मध्य प्रदेश वगैरे ह्या साईडला पा म्हणजे पाऊस थोडा थोडा सुरू होता आणि आता तर जास्तच पाऊस येत होता. म्हटलं चला भारी झालं, कारण जम्मू साईडला वगैरे ना, दिल्ली साईडला खूप अशी गरमी आहे, पण आपल्या महाराष्ट्र साईडला पाऊस वगैरे चालू झाला होता तर छान वाटलं आणि मस्त वाटत होतं, थंडगार वातावरण झालं होतं. म्हटलं चला गावाला गेल्यानंतर तर थोडं छान वाटेल आणि वातावरण एकदम असं थंडगार असलं ना तर छान वाटतं सगळीकडं फिरायला वगैरे. मस्त असं पाऊस होता.
आणि बाहेर पाऊस आहे तर थोडाफार चहा घेतलाच पाहिजे. त्याच्यानंतर चहा घेतला मी, फौजीनी, मुलं वगैरे काही चहा घेत नाहीत आणि इथं दूध वगैरे पण ट्रेनमध्ये मिळत नाही. त्यांना काहीतरी स्नॅक्स वगैरे देऊनच काम चालवलं होतं. कुणाल थोडं मागत होता दूध, पण काय करणार. आणि त्याच्यानंतर ना इथं ट्रेनमध्ये कानातले वगैरे असतात ना, इयरिंग्स वगैरे आले होते विकण्यासाठी. खूप छान छान डिझाईन्स वगैरे होत्या, पण मला एवढ्या काही आवडल्या नाहीत, कारण ह्या सगळ्या डिझाईनना मी वापरल्या होत्या. मला काहीतरी वेगळं पाहिजे होतं, पण नव्हतं काही जास्त मिळालं. थोडंफार बघितलं, माझ्या साईडला दीदी वगैरे आहेत ना, त्या पण बघत होत्या, त्यांना आवडलं तर त्या पण घेणार होत्या. छान चाललं होतं आमचं. आणि ट्रेनमध्ये आपण क बघा एक दोन दिव दोन तीन दिवस राहतो तर एक आपल्या फॅमिलीसारखं सगळ्यांसोबत राहावं लागतं आणि छान वाटतं. आणि त्याच्यानंतर ना थोडा चहा वगैरे झाला आणि चला म्हटलं थोडं स्नॅक्स वगैरे खाऊया. आणि ट्रेनमध्ये ना असं काही ना काहीतरी वेगवेगळं खायला छान वाटतं. तर आता इथं चाललं आहे आमचं स्नॅक्स खायचं, माझं फौजींचं, मुलांचं पण काही ना काहीतरी खाऊ खायचं चालू होतं, खेळायचं पण चालू होतं. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर ना आमचा संध्याकाळचा डिनर आला होता. आणि आज ना आम्ही जास्त काही जेवण वगैरे मागवलं नाही, कारण ते ट्रेनचं जेवण वगैरे खाऊन ना खूप कंटाळा आला होता. आणि त्या इथल्या रोट्या म्हणा, चपात्या आहेत ना, त्या एवढ्या पण जास्त चांगल्या नव्हत्या, असं वाटत होतं भाजल्यात की नाही कच्च्या कच्च्या. आज फक्त ना भातच मागवला होता, मसाले भात. चला म्हटलं आज हे हलकं फुलकंच खाऊन घेऊया. आणि आता इथं बघा कुणालची छान अशी मस्ती चालू होती. ट्रेनमध्ये मुलांना खूप कंटाळा येतो, पण ह्या वेळेस ना आमच्या सीटच्या साईडला खूप अशी मुलं होती, त्यामुळे जास्त काही मुलांनी दमवलं नाही. छान आमचा ह्यावेळेस प्रवास झाला. अर्णव इथं वरती झोपला होता.
आणि फायनली ना आणि फायनली आम्ही रात्रीच्या दोन वाजता पुणे स्टेशनवरती पोहोचलो. आणि बघा पुणे स्टेशनवरती रात्री दोन वाजता पण खूप अशी गर्दी होती, कारण ट्रेन ना सगळीकडेच लेट झाल्या होत्या. सगळीकडेच ट्रेन लेट येत आहे, तर सगळीकडे गर्दी गर्दी दिसते. चला तर आता आपण जाऊया. आणि आता इथं ना पुणे स्टेशनवरती आमचे दीर राहतात पुण्यामध्ये, ते आम्हाला नेण्यासाठी आले होते. तर ते बाहेर होते पार्किंगमध्ये. चला आपण जाऊया पार्किंगमध्ये आणि नंतर गाडीमध्ये बसून जाऊया आपण. आणि आता रात्रीचे ना दोन अडीच वाजले होते. आमचे दीर आम्हाला स्टेशनवरती न्यायला आले. त्याच्यानंतर आता आम्ही घरी चाललो आहे. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि आता ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आमचं पुण्यापासून गावापर्यंतचा प्रवास आहे, तर नक्की तो पण व्हिडिओ बघा. चला तर भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.